नमस्कार. जरांगे पाटील म्हणतात 2029ला, म्हणजे पुढच्या लोकसभेला मुस्लिम, दलित, मराठा एकजूट झाले तर भाजपचा सुपडा साफ होईल, असं मनोज जरांगे पाटील म्हणतात. मित्र, मनोज जरांगे यांनी मराठा आंदोलन मोठ्या प्रमाणात उभं केलं आणि लोकांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिला आणि त्यांनी फार मुंबईपर्यंत मोर्चा नेला. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी उपोषण केलं आणि सभाही घेतल्या आणि सगळा महाराष्ट्र पिंजून काढला. त्यावेळेस असणारं सरकार, अगोदरचं शिंदे सरकार आणि त्यानंतरचे फडणवीस सरकार यांना त्यांच्याकडे जाऊन विनवणी करावं लागली, मंत्र्यांना पाठवावं लागलं, चर्चा करावं लागली. काही वेळा त्यांनी आमरण उपोषणही केलं. ते उपोषण सोडवण्यासाठी सरकारने मोठा प्रयत्न केला आणि जे कुणबी हैदराबाद निजामाच्या काळात मराठवाड्यात ज्यांना कुणबी म्हणून दाखले देण्यात आले ते दाखल्यांचा अभ्यास आणि ते दाखले शोधण्याचं काम सरकारने केलं आणि त्याच्यातले काही दाखले शोधून त्यांना OBCमध्ये टाकायचं असं ठरलं. कारण जरांगे पाटलांची मागणी होती की OBCमध्ये आम्हाला घ्या त्या पद्धतीने आणि मराठ्यांना आरक्षण द्या. सरकारने आरक्षण दिलं, पण त्याच्यावर समाधान न झाल्यामुळे त्यांनी OBCमध्ये आम्हाला प्रवेश द्या अशी त्यांची मागणी होती. त्या मागणीला सरकारने चांगला प्रतिसाद दिला. आता ते अलीकडे ते आंदोलन थंडावलं आणि जरांगे पाटील हे बी फारसे आता कधी दिसत नाही. मग खरं तर एखादं आंदोलन केलं, एखादा नेता त्या आंदोलनातून मोठा झाला की मग तो जो झगमगाट असतो, त्याच्या सभा असतात, जी लोकांची गर्दी असते, लोकांचा जो उत्साह असतो आणि जी त्या आंदोलनकर्त्या नेत्याची वाहवा होत असते, ते सगळं बघत असताना जेव्हा हे सगळं जातं, कमी होतं, मग अशा वेळेस त्यांना मोठ्या प्रमाणात तळमळ सुरू होते आणि मग हे नेते, मग ते जरांगे पाटील असतील किंवा टिकैत असतील किंवा अजून कोणी असेल, ते वेगवेगळ्या विषयामध्ये हात घालतात आणि ज्यातलं आपल्या काही कळत नाही त्या ठिकाणीसुद्धा ते हक्क सांगायला सुरुवात करतात आणि मग आम्ही यासाठी आंदोलन करू, आम्ही त्यासाठी आंदोलन करू अशी भाषा वापरतात. मध्यंतरी जरांगे पाटलांनी मागच्या लोकसभेत नंतरच्या विधानसभेत पक्ष काढायचं आणि पक्ष काढून वेगवेगळ्या पद्धतीने मराठ्यांना उभं करायचं आणि निवडणूकमध्ये भाग घ्यायचं असं ठरलं होतं, पण ते त्यांनी थोडक्यात सोडलं. नंतर काही मुस्लिम नेत्यांना त्यांनी बोलवलं होतं, त्यांच्याशी चर्चा केली होती, पण तेही फिसकटलं. हे सगळं घडल्यानंतर आज परत त्यांनी उसळी खाल्ली आणि त्यांनी असं सांगितलं की मुस्लिम, दलित आणि मराठाचं एकत्र आले तर BJPचा सुपडा साफ होईल. आता सुपडा BJPचा साफ करायचा असेल तर जरांगे पाटलांनी स्वतः उभं राहायला हवं आणि त्यांनी पक्ष काढून त्यांनी BJPला विरोध करायला हवा. कारण दुसऱ्याच्या खांद्यावर बसून काही होत नसतं, स्वतः मैदानात उतरावं लागतं. तसं त्यांनी उतरावं, कारण लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे, तेव्हा त्यांनी तो अधिकार जरूर वापरावा. पण मुळात व्यावहारिक ज्ञान जर बघितलं तर मुस्लिम आणि दलित हे मध्यंतरी सोबत आले. प्रकाश आंबेडकर आणि MIMची युती झाली, त्यानंतर ती फिसकटली. आणि मराठासुद्धा काही वेळा दलित आणि मराठा अशा पद्धतीची काही मांडणी काँग्रेसच्या किंवा वेगवेगळ्या पक्षांनी केली, तीही फारशी शेवटाला गेली नाही. तेव्हा या असल्या युत्या फारशा टिकत नाही आणि असल्या युत्या जरी झाल्या तर सगळा समाज हा नेहमी एक गट्टा राहत नाही. हे साधं सरळ गणित आहे, ते जरांगे पाटलांनी समजून घेतलं तर बरं होईल. नमस्कार.